नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले किती वाजले आहे? नऊ वाजले असतील, नऊ वाजले आणि कामावर जायची घाई आहे माझी. प फक्त कामावर जायची घाई नाही, तर आज मी चाललेलो आहे सोमनाथला, म्हणजे सोरटी सोमनाथ जे गुजरातला आहे. तर सकाळी सकाळी तयारी वगैरे केली मी, म्हणजे खूप घाई घाई झाली. मी पे पेठला जॉबला असल्यामुळे, हे नाही इकडून, मी पेठला जॉबला असल्यामुळे पेठवरून आता कामावर चाललो आहे आणि कामावरून तसंच पुढे मग मी जाणार आहे. तर चला आता तुम्हाला काय काय तयारी केली ते पण दाखवतो. आणि आई, आता तुला करमल का मी नसल्यावर?
करमणार तर नाही, पण आता देवाला चालला तू, देवाला चालला तर मग करमूनच घ्यावा लागेल.
हां, तर आता मी हां तर आता मी सोमनाथला चाललो आहे. त्याच्यानंतर परत नागेश्वर, द्वारका, म्हणजे तीन चार ठिकाणी जमलं तर पावागडला पण जाणार आहे, जे बरंच फिरायचं आहे आता. तर चला आपण भेटू. घरातलं कोण कोण काय करतं तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे बघा पप्पांची त्या आंघोळीची आंघोळ जायची तयारी चालू आहे. दादा मी चाललो, तुम्हाला करमल का आता?
नाही.
हां, यांना मग करमणार नाही आहे, पण काय आता ॲडजस्ट करा आता. योगित ताई चाललो मी, बाय.
हा,
हां, तुम्हाला पण नाही करमणार, जाऊ दे आता येईल मी दोन चार
आम्हाला करमणार नाही.
एक तर लहान भाऊ नाही आमचा.
दिवसांनी. हां नाही
आमचा लहान भाऊ नाही नाही तर तुझ्या मागे लागला.
भाऊ नाही म्हणून.
ला लहान भाऊ होता, जाऊ दे त्या विषय सोडून. ए सोनताई चाललो मी, बाय.
हा, लवकर ये बर का.
हां, तर दाखव पाय पडून घेते, त्यांच्या पाय पडून घेतो आता मी आणि निघतो.
हा, लवकर ये.
आई दादांचा पडलं आहे, हे दाखव योगित ताई. तर चला मग आता येऊ मग.
बॅग बिग ठेवली का?
हां, बॅग ठेवली, बॅग दाखवतो ना. तर मित्रांनो, आपण ही गाडी घेऊन जातोय vapi पर्यंत. vapi पर्यंत ही गाडी घेऊन जातोय. vapi पासून पुढे ट्रेन आहे. हे बघा, हे बॅग वगैरे ठेवलेली आहे आपण नाही का त्याच्यामध्ये. आणि आता ही गाडी उद्याच्या इथे लावतोय. तर चला मित्रांनो, आपण हे बघा उद्याच्या इथे गाडी लावलेली आहे, घ्यायला आलेली आहे मला इथे. राहुल भाऊ चला ना. काय हो, बोर झाले?
बोर म्हणजे पाऊण तास थांबलो नाही तर.
चला मी चावी देऊन आलो फक्त त्या मित्राच्या घरात. हे बघा इथे गाडी लावली आपण, उद्याचं घर, चावी देतो निघतो आम्ही, उशीर झाला आम्हाला. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा आम्ही निघालोय. नाही बघा हे दोघं आले मला घ्यायला आता. हे तुम्ही पेठ बघू शकता किती जाम आहे, सकाळपासून जाम आहे. आता आम्ही जातोय, आता आमची गाडी पेठ पेठ म्हणून कशी क्रॉस होते बघतो आम्ही. तर चला मित्रांनो, पेठ घाटात आमची म्हणजे पेठपर्यंत पोहोचेपर्यंत आमच्या हातातले जा जाम झालेली आहे. आपली गाडी बघा दिसते का आपली गाडी कुठं उभी आहे? खूप लांब गाडी उभी आहे. आणि हे बघा इथं सगळ्या सगळे लोक डबल लाईन लावून उभे आहे. लक्झऱ्या सगळ्या निघताय आता. जवळजवळ आम्ही चार एक किलोमीटर यायला सव्वा तास घेतला ना, सव्वा तास चार एक किलोमीटर आलोय आम्ही.
चला आता बघू आता कशी गाडी निघते. आम्ही तुम्हाला तसं वेळोवेळी अपडेट देतच राहू. मित्रांनो हे बघा, खूप जुगाड करून इथून आम्ही गाड्या थांबवून गाडी काढली आहे. आपली गाडी पुढे चालू आहे. आता पुढे अजून घोडे लावतो आम्ही लोकांना, त्याशिवाय सुधारणार नाही. ती पहा आपली मिनी thar आहे, कुठंच थांबत नाही. नाही thar आहे, thar, थारचा बाप आहे आपली गाडी. हे बघा, हे बा रुके का नाही साला. हे बघा एवढ्या गाड्या थांबलेल्या आहे. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपण सोमनाथला चाललोय आणि आपण ट्रॉफिकमध्ये खूप वेळापासून अटकलेलो होतो. तर जवळजवळ आम्ही दोन तास एकाच जागेवर थांबलेलो होतो. तर दोन तासानंतर म्हणजे एक नाही का हे सहकार्यालय आले, ये ना उदय, सहकार्यालय आले म्हणजे हे पेठचे नगरसेवक आहे, तुमचं नाव विजय विजय धूम साहेब, ते आले. त्यांनी जवळजवळ आपली गाडी आहे बघा तुम्ही बघू शकता किती हे लागलेले आहे. जवळ त्यांनी आपली गाडी आठ किलोमीटर पुढे काढून दिली आहे. त्यांच्या या सहकार्यामुळे आता आपण पुढे पोहोचू शकतो. आपली पहिली गाडी तर गेलीच आहे, दुसरी पण जाते का काय राहते काही गॅरंटी नाही, पण मग पुढे तर निघालो आपण नाही का. तर खरंच मनापासून धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आले वेळेवर त्यासाठी. चालेल चला मग, तर चला आपण भेटू आपण पुढील भागात. तर मित्रांनो हे बघा चाललोय आम्ही आता वापीजवळ पोहोचू आम्ही. किती राहिले रे बाई vapi?
सत्तावीस किलोमीटर.
सत्तावीस किलोमीटर vapi बाकी आहे. आणि आपली गाडी कुठं आहे?
आपली गेली वापीच्या पुढे वलसाडला.
आपली वापीच्या पुढे गेली का? हा. तर ज्या ट्रेनचे तिकीट बुक केले होते ते गेले, वाया गेले, पैसे पाण्यात गेले. काही काही व्यक्तींमुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजून काही व्यक्ती आहे नुकसानदायक, मित्र हानिकारक असतात म्हणे, त्याचं एक उदाहरण आहे. माझे हजार रुपये यांनी बरबाद केले, मलाच बरबाद केले, हजाराचं काय राहिलं. आणि गाडी पण कशी चालते तुम्ही बघू शकता. थोडस दाखवतो तुम्हाला मी थोड्या वेळात, बघा तुम्ही. या पहा, शेतात ट्रॅक्टर तरी चांगलं चालतं. अशी गाडी चालवण्याची पद्धत आहे. गाडी माझी आहे त्याच्यामुळे असं आहे. डब्ल्यू आर व्ही आणायचं विसरलो आम्ही, नाही तर नाही तर मग खरी मजा आली असती. गाडी मी चालवली असती, फक्त एकच ड्रायव्हर बस. मग हे आहे ना, हे असे काम मी केले असते. पाच वगैरे टाकला तिला, तिला पाच गेले ना गाडी ड्रायव्हर. हजार रुपयाचं पेट्रोल संपून गेलं माहिती का? किती शंभर किती किलोमीटर आला असो आपण.
दोन किलोमीटर.
<laughs> कमी लागला रे, मग दोन हजार लागेल पाहिजे. हजार रुपयाच्या पेट्रोल मध्ये दोन किलोमीटर. कसं वाटलं आमचा अनुभव? कसं वाटलं आमच्या गाडीचा ॲव्हरेज? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे कोणती गाडी ती पण सांगा. आणि आपली गाडी घाटात आपण हे ट्रॉफिक मधून कशी काढली, आमचा ड्रायव्हर कसा होता ते पण आम्हाला नक्की सांगा. तो कोणाला हेवी ड्रायव्हर लागत असेल तर कधी पण कॉल करा चार तारखेनंतर. <laughs> हेवी ड्रायव्हर आहे आपल्याकडे एकदम. बाराशे रुपये रोज आहे. तर अशी परिस्थिती आहे. हे बघा अवस्था लय बिकट झालेली आहे. हे तिथं काय बंद होतं ना तर. आणि अजून एक लय मोठा ट्विस्ट आहे. रोहित आणि शुभमला मी सांगितलंच नाही मी येतोय असं, नाही का. आता रोहित मला लय सांगितलंय, तू जर मला दिसला म्हणे तुला पळवून पळवून मारेल म्हणे मी. आता तो किती पळवतो किंवा तो किती पळवतो आपण पुढे बघूच. तर चला आता आपण भेटू आता vapi ला पोहोचल्यावर पुढची काय व्यवस्था आहे ती बघू. चला तर मित्रांनो, आमची गाडी सुटून गेली आहे, शुभमला कळलंय. आणि आता म्हणजे मी तर त्याला सांगितलं होतं मी येतोय, हे दोघं येत यांनी सांगितलं होतं. तर गाडी सुटून गेली कळल्यानंतर शुभमचा लय संताप झालाय आणि तो म्हणतो मी रिटर्न चाललो. तर आता त्याला मला नावीला सांगावंच लागेल, नाही तर तो खरंच निघून जाईल. तर आता त्याला फोन लावतो, तो काय गोडे लावतो बघू आपण. शुभमजी ए काचवर करा रे, काचवर करा रे भाई.
तुझ्याकडचा कर. तो झाला नाही बरं.
एकच वादा शुभम दादा, गाडी घेऊन जाऊ आपण. अरे रोहित तुझ्या सोबत आहे, तुम्ही मजा ना काय घेऊ, घे तुझ्या आईची शपथ. अरे मी ऐक ना, तू उद्या देवरे नाही आहे बर का, तू आहे ना, तू जाधव शुभम आहे आणि शुभम जाधव पण आहे. तू बाकी नको शिकवू. त्या वहिनीला फोन केला होता मी, वहिनी म्हणे आमचे हे आहे ना म्हणे, आमचे हे, आता काय सांगायचं ते आमचे पण हेच आहे. उदण्याला म्हणे. रोहितला ना रिकामे धंदे नको करू, गुलफी खायचं. अरे मी काय म्हणतो शुभ्या, आपली गाडी घेऊन जायचं का?
ये बाई मी काय म्हणतो, ऐक ना ऐक ना ऐक ना, मी तुला काय सांगतोय, तुला विचारतोय आणि तेवढंच सांग, बाकीचं ज्ञान नको देऊ. हा मग गाडी न्यायची का ते सांग मला. अरे मला प्लॅन करता येत नाही, प्लॅन एकदम प्रॉपर होता ते. अरे बिफोर टाइमच निघत होतो इथे वेळ. तुला सांगतो का आम्ही एक तास लवकर पोहोचणार होतो शुभ्या, किती एक तास अगोदर. फक्त विषय काय झाला माहिती का, अं, पेटला आहे ना बरं का, तू न्यूज न्यूजला पण बघू शकतो वाटल्यास, पेटला ना अं, रस्ता रोको आंदोलन आहे. हा आणि अं, तू आता युट्यूबला व्हिडिओ टाकल मी, तो व्हिडिओ पण बघ आम्ही गाडी कशी कशी काढलेली नाही का. पण तरी पण जिथं गाडी आ- अरे नाही पोहोचलं मग आता काय, ते काय माझ्या हातात आहे का? कॅन्सल नाही रे मी. अं, तू काय तुझ्या आता तोंड नको ताणू.
मग खानपट फोडू त्याचे.
हा तुझ्या कानपेट फोडून टाकल नाही तर मी. नाही मैदानात येतोय ना मग, तू थांब ना, मैदानातच येतोय आम्ही. हा मैदान मैदान अरे सुरतलाच येतोय आम्ही. हम्म, तू फक्त एवढंच सांग की गाडी न्यायची की ट्रेनने जाई ते अं, रात्री सव्वा वाजता गाडी आपल्याला परत, अं, म्हणजे vapi वरून सव्वाला आहे आणि वा अं, सुरतवरून किती वाजता रे भाई?
काय
तिथून दीड एक तास लेट.
हा म्हणजे सव्वा म्हणजे तिथून तीन एक वाजता आहे नाही का?
लफडं घे मग.
हा बोल. दे रोहितकडे ते मोबाईल. अरे तू त्याच्याकडे मोबाईल दे रे शुभ्या.
नाही, भांडण झालं शिवाय, बरोबर आहे तेच का.
हा का? हा, काय मग काय म्हणे शुभ्या, काय म्हणे ए रोहिता काय म्हणे? <laughs>
ते आपल्याला नवीन आहे का ते दोघांना? रोहित एकदम आरामखोर आहे.
बरं थांब, रोहि- रोहिताला फोन लावता मी.
रोहित एकदम आरामखोर आहे बाबा, खरंच.
काय झालं?
कोणत्या आत्याकडं? हा, मग किती वाजता येशील तू? निशिकांत बोलू राहिलो मी, निशिकांतच बोलू राहिलो. हा मग मी येऊ राहिलो ना रे. अरे हा ना, आता हा बोललो नाही यायचं. अक्का अक्का तर विसरूनच गेलो होता बाई मी. बाई यार रोहित आलं, जुन्या आठवण जुन्या आठवण नवीन करून टाकली यार तू. हॅलो.
रोहित आहे, ए रोहित आहे, मेला वाटतं. अरे अं, मित्रांनो, फायनली vapi ला पोहोचलोय आम्ही, पण गाडी ते निघून गेली आहे. आणि आता अं, रोहित आणि शुभम पण सुरतला थांबले होते, पण ते पण आता काही थांबत नाही, ते जात आहे पुढे. त्यांना आहे गाडी, ते वेळेवर पोहोचले होते. तर त्यांना बोललो की रिझर्वेशन आहे तर निघून जा, ते जात आहे. आता आम्ही इथं काहीतरी खातो पहिले, लय सकाळपासून जाम झालं त्या ट्रॅफिकमध्ये. पहिले काहीतरी खातो वगैरे आणि अं, पुढे आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तर चला, तो पण सगळ्यांना बाय बाय कर भाऊ, भाऊ बाय कर, भाऊ बाय कर, बाय कर भाऊ.